तर आपण आता करतोय मसाले भात आणि त्याच्यामध्ये मी दोन चमचे तेल टाकले आणि दोन चमचे तूप टाकणार आहे. थोडं गरम झालं की आपण काजू टाकू, आपलं नाही येते तोपर्यंत आपण साहित्य बघून घेऊ काय लागणार आहे. मी तांदूळ घेतलेत, सेमी बासमती येथे, म्हणजे थोडे छोटे असतात, तर ते मी भिजत टाकले अर्धा तास, म्हणजे पंधरा वीस मिनिटं झाले. त्याच्यानंतर भाज्यांमध्ये मी फ्लावर आणि मटार घेतले. भाज्यांमध्ये माझ्याकडे तेवढंच अवेलेबल होतं आणि भाज्या गाजर वगैरे नव्हतं म्हणून मी सोयाबीन घेतले. जर तुमच्याकडे बाकीच्या भाज्या असेल तर आपण घेऊ शकता. एक बटाटा घेतलाय मीडियम साईजचा. त्याच्यानंतर काजू घेतलेत, शाही बिर्याणी मसाला, जिंजर गार्लिक पेस्ट ही रेडीमेड आहे, तुम्ही घरी पण बनवू शकता. त्याच्यानंतर एक कांदा घेतलाय मीडियम साईजचा, एक मोठा टोमॅटो घेतलाय, दोन तीन हिरव्या मिरच्या घेतल्या, त्या ऑप्शनल आहेत. आणि ह्याच्यामध्ये मी किचन किंग मसाला, हळद आणि मिरची पावडर एवढं घेतलंय आणि गरम मसाल्यामध्ये मी ते टाकणार आहे. आणि हा अख्खा गरम मसाला घेतला, ह्याच्यामध्ये दोन चार काळी मिरी, तेजपान, दालचिनी आणि मोठी वेलायची, छोटी वेलायची एवढं घेतलंय. आणि हिंग लागणार आहे आपल्याला. आणि मी हे शाही जिरं आणि नॉर्मल जिरं घेतलंय आणि कसुरी मेथी. तर मी आता तेल तापलंय, तर मी आता हे काजू पटकन ब्राऊन होतात तर पटापट ढवळून काढायचे आहेत आपल्याला. थोडेसे गोल्डन ब्राऊन झाले की आपण काढून घेऊ.
तर आपले काजू मस्त फ्राय झाले, तर मी आता हे काढून घेते साईडला. जर हे आधीच तसे टाकले तर ते नरम पडतील. आणि काय जेवण बनवायचा रोजचा प्रश्न असतो, तर काहीतरी असा फक्त मसाले भात बनवला सगळ्या भाज्या टाकून, तर मग वेगळं काय बनवायची गरज नाही. आणि आरुष थोडासाच भात केला, त्याला चपाती भाजी लागते म्हणून त्याला भेंडीची भाजी बनवणार आहे. चपात्या ऑलरेडी मी बनवल्यात. तर आता चांगलं तेल आणि तूप तापलेलं आहे कडक, त्याच्यामध्ये मी शाही जिरा आणि जिरं टाकलंय. त्याचबरोबर मी अख्खा गरम मसाला टाकते. त्याच्यानंतर थोडं दोन तीन चिमूट हिंग, हिंग सगळ्यात टाकायचं. आणि हे थोडे मसाले फ्राय झाले. तुम्हाला जर राई हवी असेल तर राई पण टाका, पण मला नाही आवडत राई मसाले भातामध्ये. त्याच्यानंतर मिरच्या आणि लगेच मी कढीपत्ता सॉरी कांदा पण टाकून घेते. आणि कांदा थोडा ब्राऊन झाला की मग मी टोमॅटो टाकणार आहे. कांदा मी आणि मीठ टाकायला सांग सांगायला मी विसरली, तर थोडं मी आता भाताला लागेल तेवढे आधीच मीठ टाकून घेते. आणि मी आता फ्राय करते. कांदा आपल्याला जास्त पण फ्राय नाही करायचा आहे. आता थोडा फ्राय झाला आहे, त्याच्यावर मी टोमॅटो टाकते. एक मोठा टोमॅटो आहे, तुम्हाला जर टोमॅटो पेस्ट टाकायची असेल तर तरी पण चालेल. आणि मग मी चांगला ढवळून घेते आता. आणि एका साईडला मी पाणी गरम करायला ठेवलंय भातासाठी, कारण थंड पाणी नाही टाकायचं भातामध्ये, चव बिघडते, बिर्याणी असू दे किंवा काय पण. आता हा टोमॅटो चांगला हो फ्राय होईल, त्याच्यातच मी आलं लसूण पेस्ट टाकून घेते. एक चमचा टाकायची आपल्याला. आता जरा टोमॅटो थोडा सॉफ्ट होईपर्यंत मी फ्राय करते आणि त्याच्यानंतर पुढची प्रोसेस दाखवते. तर आता हे बघा टोमॅटो पूर्ण गळालाय. आता मी ह्याच्यामध्ये कसुरी मेथी टाकते आणि ह्याच्यामध्ये हळद, मालवणी मसाला आणि थोडी मिरची पावडर आहे ती मी टाकून घेते. आणि आता मी बिर्याणी मसाला टाकते. एक ते दीड चमचा टाकलाय मी छोटा बिर्याणी मसाला, छोटा चमचा. आणि मी आता हे मसाले फ्राय करून घेते. आणि आता मी बटाटे, सोया चंक्स, फ्लावर आणि मटार एवढं सगळं टाकून घेते.
भाज्या तुम्ही तुमच्या चॉईसप्रमाणे घेऊ शकता, तुम्हाला ज्या भाज्या आवडतील त्या तुम्ही घ्या. गाजर टाकू शकता, पनीर पण टाकू शकता. आणि हा सेम व्हेज बिर्याणीसारखाच लागतो, फक्त एवढंच की आपण डायरेक्ट शिजवतो. थोडं पाणी कमी टाकायचं जर एकदम मोकळा पाहिजे असेल तर. आणि हे बघा आता सगळ्या भाज्यांना मसाले लागलेत. तर मी आता तांदूळ टाकून घेते. आणि हे मी दीड वाटी तांदूळ घेतलेत, माझे जुनेत म्हणून ते फुगलेत जास्त. दीड वाटी मी तांदूळ घेत घेतलेत धुवून ते एक पंधरा वीस मिनटं, जवळपास आता अर्धा तास झाला मी भिजत टाकलेले. भिजत टाकले की भात एकदम टेस्ट म्हणजे चांगला होतो आणि पटकन शिजतो. तर मी आता फ्राय करून घे सगळं ढवळून घेते एका एकदा. आणि आता पाणी तापलं की मी आता पाणी टाकून घेते याच्यामध्ये. आता मी दीड वाटी त्याच्यामध्ये तांदूळ घेतलेत, तर मी आता ह्याच्यामध्ये दीड वाटीपेक्षा थोडं जास्त घेतलंय पाणी. अंदाज घ्या आणि मग टाका. जेवढं आपलं तांदूळ आणि भाज्या आहेत त्याच्या थोडं एक इंच वरती आलं पाहिजे पाणी. जास्त पाणी टाकू नका, नाही ते एकदम गच्च म्हणजे हे होईल, ड्राय होईल राईस. तर मी आता माझं माप बरोबर होतं, दीड वाटीला मी दीडपेक्षा थोडं जास्त घेतलेलं. आणि आता मी ह्याच्यामध्ये तळलेले काजू टाकून घेते. आणि ह्याच्या मी दोन शिट्ट्या करेन आणि आपला भात रेडी आहे. झाल्यावर तुम्हाला दाखवते. आणि आता मी भेंडीची भाजी करणार आहे, काय नाही नुसती फ्राय करणार, ती पण तुम्हाला दाखवते. तर मी आता भेंडीसाठी कढई घेतली आणि मी भाज्या शक्यतो लोखंडाच्या कढईत करते. तर ही माझी एक पाव भेंडी आहे, त्या हिशोबाने मी तेल टाकलंय. आणि ही भाजी जेव्हा तुम्हाला खूप कंटाळा येईल, काहीच बनवायला म्हणजे बनवायची इच्छा नसेल ना, तर ही भेंडीची भाजी अशी बनवा, एकदम सिंपल आहे, काहीच नाही टाकायचं आपल्याला, नुसती भेंडी डायरेक्ट फ्राय करायची आहे आणि मसाले बस. आता हे तेल चांगलं तापलंय, तर मी आता डायरेक्ट भेंडी टाकते. आणि तुम्ही कशी, तुम्हाला जशी शेप आवडत असेल, थोडा मोठा छोटा बारीक कशी पण कापू शकता. आणि ही ना पूर्ण ढवळून घ्यायची, सगळ्या भेंडीला तेल लागायला पाहिजे. पूर्ण मी ढवळून घेते.
आता ही चांगली गरम मस्त तेलामध्ये फ्राय करून घ्यायची आहे, एकदम इझी आहे. आणि ही दोन मिनिटात सॉफ्ट होईल आता. आणि याच्यावर झाकण वगैरे काही ठेवायचं नाही. जर भेंडीवर झाकण ठेवलं ना तर त्याचा कलर पूर्ण उतरून जातो. आणि याच्यामध्ये फक्त आपल्याला दोन तीन वस्तू टाकायच्या आहेत. एक तर आता ही फ्राय झाली की मी आता ह्याच्यामध्ये आधीच हिंग टाकून घेते, मसाले नंतर टाकायचे. आणि हिंग जरा जास्त, हिंग आणि हळद या भाजीला जास्त टाकायचं. आणि हे मस्त फ्राय करून घ्यायची. तेल थोडं जास्त टाकायचं. हा चिकटपणा निघाला ना, असं चिकट ज्या तारा दिसतात ह्या निघाल्या की आपली भेंडी शिजली असं समजायचं. आणि लगेच मसाले टाकायचे. ही आता मी दोन मिनिटं अशीच ठेवते आणि त्याचा चिकटपणा गेला की तुम्हाला दाखवते. ही बघा मस्त फ्राय होते, थोडीशी अशी ब्राऊन करून घ्यायची आणि मोठ्या गॅसवरच करायचे, बारीक गॅस अजिबात करायचं नाही. ह्याच्यात लिंबू वगैरे काही टाकायची गरज नाही, पूर्ण चिकटपणा निघून जातो आपोआप. फक्त मोठ्या गॅसवर तेलामध्ये फ्राय करत राहायचे. हे बघा सगळा चिकटपणा चमचा लागला. हा चमचा आता मी क्लीन करून घेते टिश्यू पेपरने. तर असं फ्राय करून आहे ना बरोबर चमच्याला येतं हिंग टाकल्यावर. तर हे बघा असं चिकटपणा जो येतो ना टिश्यू पेपरला पुसून घ्यायचा. आणि आता मस्त फ्राय झाली आहे. किती टाकलेली आणि केवढीशी झाली आहे बघ, भेंडी कमी होते. आता मी याच्यामध्ये मसाले टाकायला चालू करते कारण ऑलमोस्ट फ्राय झाली आहे. तर आता मी पहिले तर चाट मसाला टाकते, त्याच्यानंतर मिरची पावडर मोठा एक चमचा. मसाला टाकताना थोडा गॅस बारीक करा, एक ते दीड चमचा. आणि मीठ भेंडीला लागेल तेवढं, आणि हळद थोडी जास्त टाकायची. आणि हे मस्त फ्राय करून घ्यायचं.
मसाला टाकताना फक्त गॅस बारीक करायचा, बाकी अजिबात नाही करायचा. आणि आता ही अशी जर मसाले लागले सगळीकडे की मग त्याच्यामध्ये चिमूटभर बेसन टाकायचं, म्हणजे असं शिंपडायचं फक्त, जेणेकरून जे मसाले आहेत ते सगळे पक्के बसतात एकदम आणि भेंडीचे वे मसाले वेगळे नाही होत आणि एकदम भेंडी फ्राय भेंडीसारखी लागते, चमचमीत लागते एकदम, नुसती पण खायला छान लागते. आता ह्या स्टेजला मला तेल थोडं कमी वाटतंय तर मी थोडंसं तेल सोडते साईडने. आणि तुम्हाला आता दाखवते भेंडी शिजली आहे का. तर हे बघा, हे बघा भेंडी शिजली, दोन तुकडे झाले म्हणजे भेंडी शिजली. तर आता गॅस बंद करायचा. एवढं इझी आहे रेसिपी. आणि ह्याच्यावर तुम्हाला आवडीनुसार कोथिंबीर, फ्रेश कोथिंबीर टाकू शकता. आणि आपला आता कुकर पण थंड होतोय, तर कुकर थंड आला की तुम्हाला मी ओपन करून दाखवते आणि माझं जेवण रेडी आहे. तर आपण आता कुकर गार झालाय आणि बघू भात. आणि हे बघा किती मस्त दिसतोय आणि परफेक्ट झाला एकदम, पाणी पण एकदम व्यवस्थित झालंय. आता मी ह्याच्यामध्ये ढवळायच्या आधी कोथिंबीर टाकते भरपूर आणि मग मिक्स करते सगळीकडे. मस्त दिसतोय ना, आणि तोंडाला पाणी सुटलं असेल बघून. तर तुम्हाला पण आवडला असेल तर असं नक्की ही रेसिपी ट्राय करा. भाताची एकदम सिंपल आणि भेंडीसुद्धा तयार आहे. भेंडीवर पण मी भरपूर कोथिंबीर टाकली आणि ही तुम्ही भेंडी नक्की करून बघा, तुम्हाला आवडेल. एकदम सिंपल आणि इझी आणि टेस्टी पण लागते. आरुषला तर खूप आवडते, आरुष टिफिनला पण अशी भाजी नेतो. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि राईस करून बघा आणि मला कमेंटसुद्धा करा की कसा झालाय. तर आता आम्ही पण जेवायला बसतो आणि ताट करून तुम्हाला दाखवते. तर आपलं ताट रेडी आहे आणि मस्त मसाले भात, त्याच्यावर तूप टाकलंय, चपाती, भेंडीची भाजी, सॅलेड आणि मस्त कुरडई पापड. तर या जेवायला.